नमस्कार. डॉक्टर श्री द. देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण तृप्तिदीप या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. महावाक्याच्या केवळ श्रवणाने परोक्ष ज्ञान व मनन चिंतनासह असलेल्या महावाक्याने अपरोक्ष ज्ञान होते हे कशावरून? त्याचे उत्तर देतात. फार पूर्वी भृगु नावाच्या ऋषीने जन्मादिकांना कारण होणारे ह्या लक्षणावरून ब्रह्माचे परोक्ष ज्ञान करून घेऊन पुढे विचाराने त्याने ते साक्षात म्हणजे प्रत्यक्ष जाणले. तैतरीय श्रुतीत असे सांगितले आहे की भृगु नावाच्या ऋषीने यतो वा इमानी भूतानी जायन्ते इत्यादी प्रकारे ज्यापासून ही भूते जन्माला येतात, जन्माला आलेली ज्याच्यामुळे जगतात व शेवटी ज्यात प्रवेश करतात त्याला जाणण्याची इच्छा करावी, तेच ब्रह्म होय. या वाक्यानुसार विचार करून ब्रह्म परोक्षत्वाने जाणले. पुढे पंचकोश विवेकाने तेच ब्रह्म आत्मा आहे असे अपरोक्ष ज्ञान त्याला झाले. यावरून असे ज्ञान होऊ शकते हे सिद्ध झाले. या प्रकरणात महावाक्य नसतानाही अपरोक्ष ज्ञान कसे झाले? याचे उत्तर, येथे भृगूच्या पित्याने तू ब्रह्म आहेस हे महावाक्य सांगितले नाही, परंतु अन्न, प्राण इत्यादिकांचा ब्रह्मत्वाने विचार करून ब्रह्मज्ञानाची युक्ती सांगितली आहे. येथे भृगु ऋषीने तपोमय जीवन जगत असताना पित्याच्या उपदेशाचा धागा धरून अन्न, प्राण, मन, बुद्धी म्हणजे चिदाभास व आनंद या सर्वांचा अनुक्रमे तीच ब्रह्म आहेत असा विचार केला. पुढे वाणी, प्राण, अपान, हात, पाय, वीर्य या सर्वात त्याने आत्म्याची व्याप्ती पाहिली. वरील रीतीने आत्मज्ञान झाले तरी ब्रह्मज्ञान कसे होईल? अन्नमय कोश, प्राणमय कोश इत्यादींचा पुन्हा पुन्हा सूक्ष्मातिसूक्ष्म विचार करून आनंदरूप आत्म्याचा अनुभव घेऊन त्या कुटस्थावर सुद्धा त्याने ब्रह्माची लक्षणे नीट बसवली. शुद्ध व शांत चित्ताच्या तपस्वी व विरक्त बुद्धिवानाला श्री गुरूंच्याकडून आत्मानात्म विचाराची युक्ती मिळताच तो अचूकपणे ब्रह्मज्ञानी होतो. पाच कोशाचे सूत्र सापडताच ते पकडून भृगूने आनंदरूप आत्म्याचे अनुभवरूप दर्शन घेतले. जी ब्रह्मलक्षणे त्याने ऐकली होती ती त्या अनुभवाशी जुळल्याने आत्मा व ब्रह्म एक आहेत असा त्याचा निर्णय झाला. आलेला अनुभव आनंदरूप आहे व ब्रह्म आनंदरूप आहे, म्हणून आत्मानुभव व ब्रह्म हे दोन्ही एकरूप आहेत असा सहज निश्चय झाला. दुर्मिळ भाग्यवंतालाच असा अनुभव येतो. आणखी स्पष्टीकरण.
सत्य, ज्ञान व अनंत अशी ब्रह्माची लक्षणे सांगून ते गुहेत राहणारे या शब्दांनी ते 5 कोशामध्ये असल्याचे सांगितले आहे. सत्य, ज्ञान व अनंत ही ब्रह्माची स्वरूप लक्षणे आहेत. स्वरूप लक्षण म्हणजे निर्गुण ब्रह्माचे लक्षण. तटस्थ लक्षण म्हणजे क्रियेशी जोडलेल्या सगुणाचे लक्षण. उदाहरणार्थ ज्ञानरूपता हे स्वरूप लक्षण, तर सर्वज्ञता हे तटस्थ लक्षण. हे ब्रह्म अन्नमयादी 5 कोशाच्या आत गुप्त रूपाने राहते. भगवान शंकराचार्य म्हणतात, अन्न प्राण मनोमय विज्ञानानंद पंचकोशानाम एकैकांतर भाजाम भजती विवेकात प्रकाशतामात्मा. पंचकोशात असंगत्वाने व्यापून राहून त्यांचेही प्रकाशन करणारे कूटस्थ चैतन्य ब्रह्मरूप आहे. छांदोग्य श्रुतीचे दुसरे प्रमाण. असा आत्मा या प्रकारे श्रुतीत सांगितलेल्या लक्षणावरून इंद्राला त्याचे परोक्षत्वाने ज्ञान होऊन त्या ज्ञानाच्या अपरोक्षत्वासाठी तो 4 वेळा श्री गुरुकडे गेला. य अपापहतात्मा विजरो विमृत्युर्विशोकः, म्हणजे आत्मा पापरहित, जरा, मृत्यू व शोकरहित आहे असे प्रजापती या श्री गुरूंनी इंद्र या शिष्याला सांगितले. असे आत्म्याचे परोक्ष ज्ञान होऊ नये त्याबद्दल 101 वर्षे मनन, तप व निधिध्यासपूर्वक साधना केल्यावर इंद्राला अपरोक्ष ज्ञान झाले. येथेही महावाक्य वाचून परोक्ष ज्ञानानंतर अपरोक्ष ज्ञान होते असे सिद्ध होते. ऐतरेय श्रुतीचे तिसरे प्रमाण. असा हा आत्मा असे म्हणून प्रथम ब्रह्माचे परोक्ष लक्षण सांगितले व शेवटी अध्यारोप व अपवादाच्या मदतीने प्रज्ञान हेच ब्रह्म असे सांगितले. ओम आत्मा वा इदमेक इवाग्र आसीत ऐतरीय, हे जगत उत्पन्न होण्यापूर्वी ब्रह्म एकमेव होते असे ब्रह्माचे परोक्ष लक्षण सांगून पुढे जगाच्या निर्मितीचा अध्यारोप सांगितला. शेवटी देहाच्या व जगाच्या सर्व तत्वांचा झाडा करून प्रज्ञानच ब्रह्म आहे ही अपवादाची भूमिका मांडली. म्हणजे ज्ञानरूप आत्माच ब्रह्म आहे असे सांगितले. येथेही परोक्ष ज्ञानापासून अपरोक्ष ज्ञानापर्यंतचा सर्व प्रवास सांगितला आहे. सर्व श्रुतींची अवांतर वाक्ये अशीच आहेत. सर्व श्रुतींच्या अवांतर वाक्याने परोक्ष ब्रह्माचा बुद्धीत निश्चय होतो व महावाक्य विचाराने त्याविषयी अपरोक्ष बुद्धी होते. शास्त्रकारांनी दोन्ही ज्ञाने मोक्षासाठी आवश्यक मानली असून त्यांचा परस्पर संबंध व मोक्षाशी असलेला संबंध स्वीकारला आहे. महावाक्याच्या श्रवण मननाने साक्षात्कार होतो.
श्रीमद आद्य शंकराचार्यांच्या वाक्यवृत्तीमध्ये अपरोक्ष ज्ञानाच्या सिद्धीसाठी महावाक्य आहे असे म्हटले आहे. म्हणून ब्रह्माच्या अपरोक्षतेविषयी मतभेद नाहीत. विचार म्हणजेच मनन असा अर्थ घेतला असता कोणी मननाने ब्रह्मज्ञान होते असे म्हटले तरी बिघडत नाही. वाक्यवृत्तीतच 8 श्लोकांनी यापुढे हा विषय स्पष्ट केला आहे. तत्त्वमसी या महावाक्याचे त्यात स्पष्टीकरण आहे. अंतःकरण ही उपाधी असलेला जो आत्मा तो अहम हा अनुभव व अहम हा शब्द ह्याच्या आधाराने कळतो. तो त्वम या पदाचा वाच्य अर्थ होय. त्वम पदाचा वाच्यार्थ. मी हा शब्द व मी हा अनुभव या दोन्हींनी अंतःकरण ही उपाधी असलेला आत्मा लक्षात येतो, म्हणजे विषय होतो. तत्त्वमसी या महावाक्यातील त्वम या पदाचा तोच अर्थ आहे. जशी घट ही वस्तू घट या शब्दाची वाच्य असून घट हा शब्द तिचा वाचक असतो, त्याप्रमाणे आत्मा हा पदार्थ त्वम पदाचा वाच्य व त्वम हा शब्द त्याचा वाचक होय. तत्पदाचा वाच्यार्थ. माया ही उपाधी असलेला, जगताचे कारण असलेला, सर्वज्ञत्वादी लक्षणाचा, परोक्षत्व हा धर्म असलेला व सत्यादी रूपांचा असा ईश्वर हा तत्पदाचा वाच्यार्थ होय. 1. मायोपाधी. शुद्ध सत्वगुणप्रधान माया ही ब्रह्माची उपाधी झाली की ब्रह्मालाच ईश्वर म्हणतात. ब्रह्म निर्गुण आहे. मायेच्या उपाधीमुळे त्याला शुद्ध सत्वत्व आले की त्याला कल्पित ईश्वरत्व येते. 2. जगदयोनी. जगदयोनी म्हणजे जगताचे कारण असलेले ब्रह्म. जगदभासामुळे ब्रह्माला कारणत्व येते. ईश्वर पूर्वकल्पातील जगताच्या निर्मितीच्या रीतीचे स्मरण करून तसेच नवे जग निर्माण करतो. 3. सर्वज्ञवादी लक्षण. ब्रह्मावर कोणत्याही क्रियेचा आरोप झाला की त्याला तटस्थ लक्षणाचा ईश्वर म्हणतात. उदाहरणार्थ सर्व जाणणे, सर्वांचे नियंत्रण करणे इत्यादी. 4. पारोक्ष शबल. ब्रह्म सतत अपरोक्ष आहे. त्याच्यावर परोक्षत्वाचा आरोप केला की त्यालाच ईश्वर म्हणतात. तो परोक्षत्वाच्या आरोपाने मलिन होतो. 5. सत्याद्यात्मक. वास्तविक निरुपाधिक ब्रह्म सत्य, आद्य, ज्ञानादी लक्षणाचे आहे. पण त्यालाच ईश्वरत्व आले की अनित्यत्व, सर्वज्ञत्व, कारणत्व इत्यादी धर्म येतात. तात्पर्य, ईश्वर हा तत्पद वाच्य आहे. महावाक्याच्या सिद्धीसाठी लक्षणा करावी लागते. एक आत असणारे अप्रत्यक्ष व ज्याला दुसरे आहे असे आहे, तर एक पूर्ण सर्वव्यापी प्रत्यक्ष व अद्वितीय असे आहे.
अशा तऱ्हेने दोन्ही परस्पर विरुद्ध असल्याने त्यांच्या ऐक्यासाठी लक्षणा करावी लागते. तत्पदवाच्य ईश्वर अंतर्यामी, परोक्ष व द्वैतमय आहे. तत्पद लक्ष्य ब्रह्म पूर्ण आहे. जे पूर्ण असते ते सर्व व्यापक, अपरोक्ष व अद्वितीय असते. ईश्वर व ब्रह्म यांची काही लक्षणे परस्पर विरुद्ध आहेत, म्हणून असी पदाने जे वाच्य ईश्वर व लक्ष्य ब्रह्म यांचे ऐक्य सांगितले आहे ते सिद्ध होण्यासाठी लक्षणा करावी लागते, तरच त्याच्यातील विरोध संपून ऐक्य प्रस्थापित होऊ शकते. पुण्यावरून रेल्वे जाते ह्या वाक्यात केवळ शब्दानुरोधाने अर्थ केला तर हे वाक्य हास्यास्पद ठरते. पण वरून ह्या शब्दाने पुणे हे रेल्वे मार्गावरील एक स्टेशन आहे असा अर्थ जुळवून घेतला तरच मूळचे वाक्य सार्थ ठरते. यालाच लक्षणा म्हणतात. तीन प्रकारच्या लक्षणेतील येथे कोणती लक्षणा योग्य ठरते ते सांगतात. तो हा देवदत्त या वाक्यातील दोन पदाप्रमाणे तत्त्वमसी या वाक्यातील पदांची भागत्याग लक्षणेनेच व्यवस्था लावावी लागते, दुसऱ्या कोणत्याही लक्षणेने नाही. तो हा देवदत्त या वाक्यातील तो हे पद दूरचे गाव, वेगळा काळ व वेगळी परिस्थिती सुचवते. हा हे पद शेजारची जागा, वर्तमान काळ व चालू परिस्थिती सुचवते. दोन्हीकडील परस्पर विरोधी असलेले दूरत्व, काळ व परिस्थिती हे घटक दूर सारले तर देवदत्त ही व्यक्ती एकच आहे हे कळते. त्यानंतर तो व हा या पदात विरोध राहत नाही. मुख्य व्यक्तीच्या संदर्भातील अशा गौण भागाचा त्याग केला म्हणजे त्या बाबी विचारात घेतल्या नाहीत तर व्यक्ती दोन नसून एकच आहे हे लक्षात येते. ह्यालाच भागत्याग लक्षणा असे शास्त्रीय नाव आहे. तसेच तत्व त्वमच्या बाबतीत केल्याने एकाच आत्मरूप ब्रह्माचे ज्ञान होते. आता शंका आहे, वाक्यातील दोन शब्दाचा अर्थ आधीच माहीत असेल तर ते दोन शब्द उच्चारताच त्या वाक्याचा लक्षणे वाचून बोध होतो. तत्वत्वम या तत्वमसी वाक्यातील दोन्ही शब्दांचे अर्थ आधीच माहीत असताना त्यांचा अर्थ कळण्यासाठी लक्षणा कशासाठी करावी? या वाक्याच्या बाबतीत विद्वानांना संसर्ग किंवा विशिष्ट असे दोन्ही वाक्यार्थ मान्य नाहीत, तर अखंड एकरसत्वाचा अर्थ मान्य आहे. आता एक संसर्ग वाक्यार्थ. म्हशीला आण या वाक्याने ते वाक्य ऐकणाऱ्याने काय करायचे याचे स्पष्ट ज्ञान होते. या वाक्याने कोणालाही प्रथमपासून जो अर्थ कळतो तोच योग्य असतो. 2. विशिष्ट वाक्यार्थ. ताजे, स्वच्छ व थंड पाणी प्यावे. या वाक्यात पाणी मुख्य आहे, इतर विशेषणे गौण आहेत. तत्वमसी महावाक्याच्या संदर्भात वरील दोन्ही वाक्यार्थ पद्धती जुळत नाहीत. 3. अखंडैकरसत्व वाक्यार्थ. भेदरहित आत्मा आनंद ह्या एका रसाचा आहे, तोच या वाक्याने सांगायचा आहे. जीवही वास्तविक तसाच आहे व तोच आहे, पण त्यात तशी स्पष्टता नाही. तसेच या वाक्यार्थात कोणी विशेष व विशेषणही नाही.
हा वाक्यार्थ पुढील प्रकारे होतो. जो अंतर्यामी असलेला अहम म्हणून भासतो तोच एकमेव व आनंद लक्षण ब्रह्म आहे. तो व अंतर्यामी एकरूपच आहेत. येथे त्वमपद वाच्य जीव व तत्पद लक्ष ब्रह्म यांचे ऐक्य सांगायचे आहे असे दिसते. वेदांतशास्त्राची सरणी अशी आहे. त्वमपद त्याचा वाच्य अर्थ जीव आणि लक्ष्य अर्थ कूटस्थ चैतन्य. तत्पद त्याचा वाच्यार्थ ईश्वर आणि लक्ष्य आहे ब्रह्म. यातील त्वमपदवाच्य जीव व तत्पदवाच्य ईश्वर यांचे ऐक्य असून त्वमपद लक्ष्य कूटस्थ व तत्पद लक्ष्य ब्रह्म यांचे ऐक्य आहे. वाक्याचे ऐक्य म्हणजे त्याच्यातील सारखेपणा. उपाधियुक्त असणे हा जीव व ईश्वर यांच्यामध्ये सारखेपणा आहे. अविद्या ही जीवाची उपाधी असून माया ही ईश्वराची उपाधी आहे. ब्रह्म निरुपाधिक आहे. अविद्या व माया या उपाधींचा त्याग केला असता तू दहावा या प्रकारे तू ब्रह्म असा बोध होतो. पंचदशीच्या ह्या श्लोकातून जीव व ईश्वर यांची लक्षणे स्पष्टपणे वेगळी केलेली दिसत नाहीत. चालू श्लोकात अंतर्यामी हा शब्द ईश्वरः सर्वभूतानां या गीता श्लोकानुसार ईश्वर अशा अर्थाने असणे योग्य वाटते. पंचदशीत त्वमपद व तत्पदाच्या लक्षार्थाच्या ऐक्यावर भर आहे. आत्मा अखंड आहे असे ज्ञान झाल्याने अशा प्रकारे दोन्ही परस्परात सामावलेले ऐक्य आहेत असे जेव्हा यथार्थ ज्ञान होते तेव्हाच त्वमपद ब्रह्मरूप नाही हा भ्रम निघून जातो. तसेच तत्पद परोक्ष आहे म्हणजे ईश्वराप्रमाणे हाही भ्रम जातो. असे झाल्याने काय साधते तर ते ऐक, जीवचैतन्य आनंदरूप ब्रह्म होऊन राहते. वरील श्लोकातील भाषा वेदांतशास्त्राची आहे. असा अभ्यास न केलेली व्यक्ती ती वापरू शकणार नाही. पण यातून सामान्यांना मी जन्मणारा मरणारा इत्यादी नसून अजन्म अमर आहे असे कळते. तसेच ब्रह्म हे तत्व कुठेतरी दूर आहे व ते केवळ श्रद्धेने स्वीकारायचे असते हाही भ्रम दूर होतो. याचा परिणाम म्हणून सुखदुःखाचे द्वंद्वमय जीवन संपून ते सुखरूप होते, आनंदमय होते. श्री एकनाथ महाराज म्हणतात, वृत्ती स्वानंदी निमग्न परतोनी कदानवे भिन्न. महावाक्याने अपरोक्ष ज्ञान निश्चित होते. असे असूनही जे महावाक्याने परोक्ष ज्ञानच होते असे म्हणतात त्यांचे शास्त्राच्या सिद्धांताचे ज्ञान त्यांनाच शोभते. महावाक्याच्या यथार्थ विचारानंतर अपरोक्ष ज्ञान होते हे काहींना पटत नाही. जे कर्म व उपासनेचे अधिकारी असून मुमुक्षुत्व, वैराग्य, श्री गुरुचा उपदेश, वेदांत चिंतन इत्यादी ज्यांच्याजवळ नसते त्यांना वरील रीत कळत व पेलत नाही. ते आपल्याला कळत नाही यासंबंधी हट्टी भूमिका असू नये हाच येथे त्यांना उपरोधाने बोलण्याचा हेतू आहे. आता शंका, वाक्याने परोक्ष ज्ञान होते असे तर्क सांगतो, सिद्धांत बाजूला राहू दे. उत्तर, तुमचा शास्त्र सिद्धांत बाजूला ठेवा. स्वर्ग आहे या वाक्याने जसे स्वर्गाचे परोक्ष ज्ञान होते तसे ब्रह्माच्या बाबतीत अनुमानाने समजावे. उत्तर, असे नाही. तू दहावा आहेस या वाक्यात अनुमानाला बगल दिली आहे. तू दहावा या वाक्याने दहाव्याचा साक्षात्कार होतो हे आधीच स्पष्ट केले आहे. येथे अनुमान व्यर्थ आहे. वाद्याच्या शंकेवर उपरोधाने आणखी एक दोष सांगतात. ब्रह्मानुभवाची आकांक्षा करणाऱ्या जीवाचे सहजसिद्ध अपरोक्षत्व सुद्धा या अनुमानाने नष्ट होईल. वा, काय पण अनुमान. अनुमान हे वेदांताच्या तात्पर्याशी सुसंगत करावे. येथे तर त्या तात्पर्यालाच धक्का लागतो, म्हणून ह्या अनुमानाला नाकारले आहे. हे अनुमान स्वीकारल्याचा परिणाम, ज्याच्या आधाराने वाढ व्हायची तेच जसे व्यवहारात नष्ट व्हावे त्याप्रमाणे तुझ्या कृपेने होईल. भांडवलाचा वापर करून ते वाढवावे असे व्यवहार सांगतो. तेच नष्ट झाले तर वाढ कशी होईल? त्याप्रमाणे अखंड अपरोक्ष असलेला आत्मा अशा तऱ्हेच्या अनुमानांनी जणू नाहीच असे म्हणण्याची वेळ येईल. तुझी कृपा अशी घातक आहे. ज्याला उपाधी असते त्याचे प्रत्यक्ष ज्ञान होऊ शकते, निरुपाधिकाचे कसे होईल? त्याचे उत्तर, बुद्धीतील चैतन्याच्या आभासाला जीव म्हणतात. येथे बुद्धी या उपाधीसह असल्याने त्याचे अपरोक्ष ज्ञान होऊ शकते. ब्रह्म निरुपाधिक असताना त्याचे अपरोक्ष ज्ञान कसे होईल अशी शंका आहे. मी ब्रह्म असे ब्रह्माचे मी दहावा याप्रमाणे अपरोक्ष ज्ञान होण्यासाठी अंतःकरणाची गरज आहे. अंतःकरणाची वृत्ती जेव्हा मी ब्रह्म हा विचार पकडून ठेवते तेव्हा ते ज्ञान उपाधीसहच असते. त्याला निरुपाधिक ब्रह्माचे अपरोक्ष ज्ञान कसे होईल? व्यवहारकाली निरुपाधिक ब्रह्माची सिद्धी होत नाही. जीवाला ब्रह्माचे जे ज्ञान होते ते उपाधीसह असलेल्या ब्रह्माचे होते. कोणत्याही वस्तूचे ज्ञान होत असेल तर ती ज्ञेय वस्तू उपाधीसह असली पाहिजे. असंप्रज्ञात समाधी किंवा उन्मनी अवस्थेतच उपाधीचे निवारण होते. ब्रह्म निरुपाधिक आहे हा तात्विक सिद्धांत आहे. मी निरुपाधिक ब्रह्म आहे असा अनुभव येत नाही, कारण साक्षात्कार काळी सोपाधिक व निरुपाधिक असा भेद करणारी बुद्धी आत्मस्वरूपात लीन झालेली असते. अशा परिस्थितीत जीव व ब्रह्म यांच्या दोन वेगळ्या उपाधी असतात काय? जीवभाव व ब्रह्मभाव यांच्या उपाधी एक म्हणजे अंतःकरणासह व दोन अंतःकरण रहित असणे या कारणाने दोन होतात, दुसऱ्या कोणत्याही प्रकारे नव्हे. अंतःकरणासह असणे ही जीवत्वाची व अंतःकरण रहित असणे ही ब्रह्मत्वाची उपाधी होय.
अभावरूप उपाधी हा शब्दप्रयोग जरा चमत्कारिक वाटतो हे खरे, पण साधकाला समजावे म्हणून अशी भाषा वापरावी लागते. ब्रह्मवस्तू अपरोक्षत्वाने स्वरूपरूप, एकमेव, भेदशून्य, अनादी, नित्य, सत्य असल्याने तिच्याविषयी असे सांगितले नाही तर ब्रह्म हातातून निसटून त्याविषयी काहीच बोलता येणार नाही. नसलेल्या अंतःकरणाची उपाधी ही भाषा पुढील प्रमाणे संभवते. विधीची जशी उपाधी होते तशी निषेधाची का होऊ नये. साखळदंड सोन्याचा व लोखंडाचा असला तरी तो सारखाच. आता स्पष्टीकरण पहिले. असे करावे हा विधी व असे करू नये हा निषेध आहे. या होकारात्मक व नकारात्मक अशा दोन्ही उपाधींनी माणूस बांधला जातो हे माणसाचे वैशिष्ट्य आहे. सोने व लोखंड या धातूचे व्यावहारिक मूल्य जरी वेगळे असले तरी त्यांच्या साखळदंडाचे बंधकत्व जसे वेगवेगळे होत नाही तसे वरील उपाधींच्या बाबतीत समजावे. येथे विधी व निषेध रूपाने उपाधी दोन होऊ शकतात, पण त्या परस्पर विरुद्ध असल्या तरी जीवाला बांधतात. त्याचप्रमाणे अंतःकरणासह असणे व त्या वाचून असणे अशा दोन परस्पर सापेक्ष उपाधी असू शकतात व त्या जीवाला सारख्याच प्रमाणात बांधू शकतात. स्पष्टीकरण दुसरे. विधी या शब्दाचा सामग्र्यो विधो असा अर्थ असून त्याचे क्रिएशन म्हणजे निर्मिती किंवा इन्फॉर्मेशन म्हणजे संखना असे अर्थ होतात. वस्तूमध्ये भेद दाखवते ती उपाधी. असा उपाधीचा येथे अर्थ घेतला तर अंतःकरणाच्या निर्मितीमुळे जीव व ब्रह्म असे भेद निर्माण होतात हे कळते. अंतःकरण असणे ही जीवाची व ते नसणे ही ब्रह्माची उपाधी आहे. सोने व लोखंडाप्रमाणे बंधन निर्माण करण्याच्या बाबतीत नसणे व असणे यांचे उपाधी मूल्य सारखेच आहे. आहेच्या भाषेत बोलून ते नाही हे लक्षात आणून देण्याची भाषा वेदांताची आहे. जसे ब्रह्माचे जे धर्म नाहीत त्याची व्यावृत्ती करून, तसेच ब्रह्म सत्य आहे असे होकारात्मक विधान करून वेदांत दोन प्रकाराने सिद्धांत सांगतो असे भगवान श्री शंकराचार्य म्हणतात. तैसे असताची या व्यावृत्ती सत म्हणू आले श्रुती. अमृतानुभव. श्री ज्ञानदेवांची भाषा आचार्यांचा मागोवा घेते. ब्रह्म असे असे नाही हे सांगण्यासाठी ब्रह्म असे असे आहे अशा सांगण्याला अतद्व्यावृत्ती असे म्हणतात. उदाहरणार्थ ब्रह्म असत नाही हे सांगण्यासाठी ते सत आहे असे सांगतात. येथे सत आहे हे विधान व असत नाही हा निषेध या दोन्ही प्रकारे ब्रह्म सांगतात. मी ब्रह्म असे म्हणाव्यास वरील पद्धत स्वीकारली की अडचण येत नाही.
एक शंका आहे, स्वप्रकाश चिदात्मा बुद्धिवृत्तीला कळत नाही असे असताना हे ज्ञान कसे होते? त्याचे उत्तर, साक्षी म्हणजे कूटस्थ स्वप्रकाश असला तरी घटाप्रमाणे तो बुद्धिवृत्तीने व्यापला जातोच. घटाप्रमाणेच फलवृत्तीने मात्र तो व्यापला जात नाही असेही शास्त्रकार सांगतात. साक्षी कूटस्थ स्वयंप्रकाश आहे व त्यावर आत्मा नाही असे अज्ञानाचे आवरण असते. ते घालवण्यासाठी शुद्ध, शांत व सूक्ष्म बुद्धिवृत्तीची आवश्यकता आहे. तत्त्वमसी या वाक्याच्या विचाराने भारलेली ही बुद्धी कुटस्थाला व्यापून निवृत्त होते. घटासारख्या बाहेरील व समोर असलेल्या पदार्थाचे ज्ञान होताना चिदाभासासह अंतःकरण वृत्तीची गरज असते. अंतःकरण वृत्ती त्या पदार्थाच्या आकाराची झाल्यावर पदार्थावरील अज्ञानाचे आवरण दूर होते. वृत्तीतील चिदाभासाने त्याचे ज्ञान होते. बुद्धिवृत्तीने कुटस्थाला व्यापले की तिचे आवरण दूर करण्याचे काम संपते व ती निवृत्त होते. चिदाभास हा स्वतःच्या मूळ स्वरूपात विलीन होतो. एकरूपत्वामुळे त्याला वेगळेपणाने कूटस्थाचे ज्ञान होऊ शकत नाही. म्हणून ज्ञानरूप कूटस्थाचे ज्ञान होण्यासाठी फक्त वृत्तीव्याप्तीची आवश्यकता आहे असे शास्त्रकार सांगतात. हा विचार पुढे अधिक स्पष्ट केला आहे. बुद्धिवृत्ती व बुद्धीतील चिदाभास हे दोन्ही घटाला व्यापतात. बुद्धिवृत्तीने घटाचे अज्ञान नष्ट होऊन चिदाभासाने घटाचे ज्ञान होते. अचेतन पदार्थाचे ज्ञान होण्यासाठी चेतनाची गरज आहे. बुद्धिवृत्ती पदार्थापर्यंत पोहोचून त्याविषयीच्या अज्ञानाचे आवरण नष्ट करते. चेतन चिदाभासाला त्या पदार्थाचे ज्ञान होते. आत्मज्ञान अचेतन पदार्थ ज्ञानाहून भिन्न आहे. आत्म्यावरील अज्ञान म्हणजे आवरण नाहीसे होण्यासाठी वृत्तीने तो व्यापण्याची गरज आहे. पण आत्मा स्वतः ज्ञानरूप असल्याने आभास या दुसऱ्या चेतनाची ज्ञान होण्यासाठी गरज नाही. अचेतन पदार्थ जाणण्यासाठी चेतन चिदाभासाला त्याचे ज्ञान करून घ्यावे लागते. पण ज्याप्रमाणे एक दिवा पाहण्यासाठी दुसऱ्या दिव्याची गरज नसते, त्याप्रमाणे ज्ञानरूप असा चेतन आत्मा जाणण्यासाठी दुसऱ्या चेतनाची आवश्यकता नसते. याच्या स्पष्टीकरणासाठी उदाहरण, अंधारातील घटासारखे परप्रकाशित पदार्थ पाहण्यासाठी डोळे वा दिवा या दोन्हीची आवश्यकता आहे. पण दिवा पाहण्यासाठी केवळ डोळ्यांची गरज असते. हे उदाहरण फार समर्पक आहे. दिवा पाहण्यासाठी दुसरा दिवा लागत नाही. त्याप्रमाणे स्वयंज्योती म्हणजे ज्ञानरूप आत्म्याच्या ज्ञानासाठी त्याचाच आभास असलेल्या चिदाभासाची मदत लागत नाही. केवळ बाहेर पांगलेली वृत्ती आत्मस्वरूपाकडे वळवली की भागते. अंतःकरण वृत्तीमध्ये चिदाभास कायमच असतो. त्याची आत्मज्ञानासाठी गरज नसली तरी वृत्तीबरोबर आत्मस्वरूपापर्यंत तो जाणारच. मग तो टाळणार कसा? त्याचे उत्तर, हा चिदाभास जरी वृत्तीमध्ये कायम असला तरी तो आत्मज्ञानकाली आत्म्यात पूर्ण मिळून जातो. तो घटाधिकाप्रमाणे आत्म्यापासून वेगळा राहत नाही. श्री ज्ञानदेव म्हणतात, परतोनी पाठी मोरे ठाके, आणि आपण याते आपण देखे, देखत खेवो ओळखे, म्हणे तत्व हे मी. चिदाभास जेव्हा अंतर्मुख झालेल्या वृत्तीबरोबर बाहेरून आत वळून आत्म्यापर्यंत पोचतो तेव्हा तो जणू स्वतःलाच पाहतो व तो मी म्हणून त्याच्याशी एकरूप होतो. चिदाभास व आत्मा एकच असल्याने ते सहजपणे मूळचे जसे एक असतात तसे एकरूप झाल्यासारखे होतात. घटादी पदार्थ त्याहून वेगळे असल्याने त्यांच्या ज्ञानासाठी चिदाभासाची गरज असते, हे स्पष्टीकरण श्रुतीला अनुसरून आहे. अनादी ब्रह्म प्रमाणांनी कळत नाही या श्रुतीने फलव्याप्ती राहित्य सांगितले असून मनानेच त्याचा बोध होण्यासारखा आहे. या श्रुतीने वृत्तीव्याप्ती सांगितली आहे. आता फलव्याप्ती. अप्रमेयम अनादी च यज्ञात्वा मुच्यते बुधः. या श्रुतीमधील अप्रमेय हा शब्द असे सुचवतो की नेत्रादी पाच ज्ञानेंद्रिये किंवा प्रत्यक्ष अनुमानादी सहा प्रमाणे यांनी आत्मज्ञान होत नाही, त्यामुळे चिदाभासाने त्याचे ज्ञान होणार नाही. चिदाभास हे आत्मज्ञानाचे साधन नाही. सूर्याचा किरण जसा सूर्यरूप असल्याने सूर्यमय होतो तसा चिदाभास हा आत्मरूप असल्याने आत्ममय होतो. पदार्थाच्या ज्ञानासाठी प्रत्यक्षादीप्रमाणे वापरताना अंतःकरण वृत्ती चिदाभासयुक्त असते व त्यांचे ज्ञान होण्यासाठी चिदाभासाची आवश्यकता असते, पण त्या वृत्तीतील चिदाभास आत्मज्ञानासाठी आवश्यक नाही. आता वृत्तीव्याप्ती. मनसैवेदमाप्तव्यम नेह नाना अस्ति किंचन. ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी द्वैत नाही, म्हणून मन नावाचे तत्व वस्तुतः अस्तित्वात नाही, तरीही मनाने आत्मस्वरूपाचा ध्यास घेतल्याशिवाय ते तदाकार होणार नाही. पदार्थ ज्ञानाप्रमाणेच आत्मज्ञानालाही अशी वृत्तीव्याप्ती आवश्यक आहे. आत्माकार झालेले मन आत्म्याच्या आश्रयाने असलेल्या अज्ञानाचा नाश करते व नंतरच चिदाभास आत्मरूप होऊ शकतो. अभासिक मन जेव्हा चिदाभासासह आत्म्याचा वेध घेऊ पाहते तेव्हा चिदाभास आत्म्यात विलीन होऊन मन निवृत्त होते. ही मनाने आत्मा जाणण्याची रीत आहे. यन्मनसा न मनुते केनोपनिषद ही श्रुती मन आत्म्याचे मनन करू शकत नाही असे सांगते. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.